नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रियाही नक्की कळवा. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका नुकत्याच संपलेल्या असल्या तरी, महायुतीचं सरकार सत्तेत आलं असलं तरी पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. काही महिन्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. त्यामध्ये मुंबई महापालिका, संभाजीनगर महापालिका अशा अनेक महापालिका आणि जिल्हा परिषदा या राज्यातील महत्त्वाच्या आहे आणि त्या खेचण्यासाठी, त्या आपल्या ताब्यात घेण्यासाठी आता आपल्याला पुन्हा महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा रणनीती युद्ध सुरू झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. मात्र या दोन पक्षामध्ये अत्यंत अशी अतितटीची लढत होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जी शिंदे सेना आणि उद्धव सेना या दोन गटामध्ये गेल्या काही दिवसापासून जोरदार जुंपल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. शिंदे गटाने महापालिका, जिल्हा परिषदा आपल्या ताब्यात घेण्यासाठी उद्धव सेनेचे खासदार आणि आमदार, स्थानिक पातळीवर काही जे पदाधिकारी आहेत, महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, नगरसेवक जे काही उद्धव सेनेमध्ये राहिलेले आहेत ते जास्तीत जास्त कसे फोडता येईल, आपल्या ताब्यात घेता येईल यासाठी रणनीती आखली आहे. त्याचे डावपेच सुरू आहेत. फोडाफोडीचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. शिंदे गटाने असा दावाही केला होता की आमच्या गळाला उद्धव सेनेचे 6 खासदार लागलेले आहेत आणि ते लवकरच शिंदे सेनेमध्ये टायगर ऑपरेशनच्या माध्यमातून शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहे असा दावा केला होता. मात्र नुकतीच उद्धव सेनेच्या सर्व खासदारांनी एक पत्रकार परिषद घेत हम सब एक है, आमची वज्रमूठ आहे आणि आम्ही एकत्र आहोत असा दावा करत आम्ही उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही आणि आम्ही कुठेही फुटणार नाही असं खासदारांनी सांगितलं. त्यामुळे हा जो फोडाफोडीचा बार आहे तो फुसका निघाला आणि शिंदे सेनेमध्ये या खासदारांची प्रवेशाची शक्यता सध्या तरी मावळल्याची आपल्याला दिसती. त्यांचं जे शिंदे सेनेचं जे प्लॅनिंग होतं, नियोजन होतं, ते त्याला फटका बसला असं आपल्याला म्हणता येईल. मात्र आता उद्धव सेना आणि हे शिंदे सेना यांच्यात जे फोडाफोडीचे राजकारण आहे त्यामध्ये उद्धव सेना आघाडीवर घेणार की शिंदे सेना हे जरी आपल्याला येणाऱ्या 2-3 महिन्याच्या काळात दिसून येणार असलं तरी उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अत्यंत आपल्याला आक्रमक पाहावयास मिळाले. तुमच्यात हिंमत असेल तर आमचे खासदार आमदार फोडून दाखवा असं एक आव्हान त्यांनी एकनाथ शिंदे यांना केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. नकली बापाची अवलादही असा उल्लेखही त्यांचा उद्धव ठाकरे यांच्याकडून केला जातोय. त्यामुळे या दोन्हीही तुल्यबळ राजकीय नेत्यामध्ये आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला एक राजकीय घमासान आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून पाहावयास मिळेल. कारण विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव सेनेला अपेक्षित असे यश मिळालं नाही, मात्र शिंदे सेनेला यश मिळालं, त्यांची ताकद वाढली. आणि आता ज्या महापालिका जिल्हा परिषदा उद्धव सेनेच्या ताब्यात आहेत त्या कशा आपल्या ताब्यात घेता येतील यासाठी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे सेनेची प्लॅनिंग सुरू आहे आणि उद्धव ठाकरे यांना कसं कमकुवत करता येईल यासाठी शिंदे सेनेची प्लॅनिंग आहे, रणनीती आहे. तर उद्धव सेना आमचा शेवटचा शिवसैनिक हा उद्धव सेनेत आहे, त्यामुळे आमचा उद्धव सेनेचा पाया पक्का आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्हीच जिंकू असा दावा केलेला आहे. या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार आणि कोण कोणाची जिरवणार हे आपल्याला येणाऱ्या 5 ते 6 महिन्याच्या कार्यकाळात दिसेलच. मात्र 2-3 महिन्यावर निवडणुका येऊन ठेवलेल्या असतानाच महाराष्ट्राचं राजकारण, राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. शिंदे सेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनीही आभार दौऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी ठिकठिकाणी सभा घेताना आपल्याला दिसून येतात. आणि आता उद्धव ठाकरे ही वेगवेगळ्या माध्यमातून सभा घेऊन शेवटच्या शिवसैनिकाला जागे करतायत. तुम्हाला जर हिंमत असेल, तुमची तयारी असेल तर आपण स्वबळावर लढू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मुंबई महापालिका ताब्यात घेऊ असे एक आव्हान त्यांनी शिवसैनिकाला केलं आहे आणि विरोधकांनाही इशारा दिलेला आहे की आम्ही अद्यापही कमजोर नाहीत, टायगर अभी जिंदा आहे असं एक इशारा उद्धव ठाकरे यांनी भाजप शिंदे सेना यांना दिलेला आहे. मात्र शिंदे सेना येणाऱ्या काळात काय फोडाफोडीचं राजकारण करते, कारण त्यांनी आतापर्यंत अनेक माजी महापौर, उपमहापौर आणि अनेक जिल्हाध्यक्ष शिंदे सेनात घेण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. मात्र उद्धव सेना ही शिवसैनिकाच्या भरवशावर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार आहे आणि जिंकणार की नाही हे आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच. मात्र या दोन नेत्याची या निवडणुकीच्या माध्यमातून चांगली जुंपली आहे आणि कोण कोणाची जिरवणार हे येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच. आपलं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करा आणि कॉमेंट्स करा. थांबतो. जय महाराष्ट्र.